नमस्कार, राम राम शेतकरी मंडळींनो, कशा आहात सर्व मित्रमंडळी? भावांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या जे पीक असते शेतकऱ्यांचं आणि हे यांचं जे खत आहे ह्या खतांच्या बॅगीबद्दल. आता काय सरकार तर आपणच निवडून दिलं ना, आपलेच काटे आपणच सलटावे ही म्हण खोटी नाहीये. तर काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तर आपण समजूनच घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त शेतकरी मित्रा मैत्रिणीपर्यंत आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट द्या. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. हाय, मी दिलीप मिसाळ. भावांनो, ही शेतकऱ्यांची जी खताची बॅग आहे, ही खाद आहे, आपण जे पिकाला टाकण्यासाठी आणतो ते याचा भाग भाव बाराशे ते तेराशे किंवा दोन हजार एवढा भाव होता. आता सध्या आहे. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा चारशे पाचशे रुपये प्रत्येक गोणी मागे असायचा. आता आपण सरकार तर निवडून दिलं, आपले आपलेच काटे आपणच सलटावे ही म्हण खोटे नाहीये. आणि गोष्ट अशी आहे भावांनो की जे दिव्यांगांची नोकरी चोरल्या जात होती ती तुकाराम मुंढे यांनी आणून दिली. आणि पिकाचा जो भाव आहे तर त्या भावाविषयी कोणी कोणतरी विरोध करतं, शेतकऱ्यांविरुद्ध म्हणजे शेतकऱ्यांप्रती लोकांच्या मनामध्ये खूप विचार असतो. कोणता न कोणता तरी मंत्री विरोधात असताना शेतकऱ्यांकडून बाजू घेतो, कारण की त्याला राजकारणामध्ये यायचं असतं. आता काय म्हणावं तुम्हाला भावांनो, औषधाचे भाव पण खूप जास्त, खताचे भाव तेवढेच. आता सरासरी एक वीस वीस तेरा विर्याचं पॉकेट घ्यायला गेलो मोठी गोणी तर दोन हजार तीन हजार शिवाय खाली सोडत नाही दुकानदार. एवढं महागाई करून दिलेली आहे आता सरकारने. मग शेतकऱ्याच्या मालाला तेवढं भाव असताना तर कोणी काही म्हटलं नसतं. शेतकऱ्याच्या भावाला कम से कम आठ दहा हजार तरी मा भाव पाहिजे होता, सोयाबीन वीस हजार तरी द्यायला पाहिजे होती. आता बघा शेतकऱ्यांचं बघा काय, ही आपण गोणी खरेदी करायला गेलो तर तेव्हा आधार कार्ड लागत होतं, पण आता आधार कार्ड दाखवा, बोट द्या, तेव्हाही खताची गोणी जात होती. बघा मग एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे. त्यामुळं म्हणतो आपले काटे आपणच सलटायचे. पुढल्या वर्षी काटा रुसला तर तो फेकून द्यायचा, हे आपले शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवायचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.